<clears throat> माझ्या आईने आणि माझ्या बहिणीने नवीन शाबूची रेसिपी तयार केली होती. इतक्या अट्टासाने करत होते की मला बघताक्षणी खाऊ वाटायला लागलं होतं. तर चला बघू कशी टेस्ट लागते.
नमस्कार, मी मधुरा. तुम्हाला आता नवीन एक रेसिपी घेऊन आलेली आहे. त्याच्या आधी एक तुम्हाला सांगते की बऱ्याच जणी शाबूचे वडे करताना किंवा हे शाबूचे फ्राईज करताना घाबरतात, कारण ते फुटले जातात. मग का फुटतात आणि ते फुटू नयेसाठी काय करावे त्याच्यावर उपाय, ह्याच्या टिप्स मी पुढे सांगणार आहे. तर उद्या महाशिवरात्र आहे, त्याच्यामुळे मी महाशिवरात्रीसाठी स्पेशल अशी तुमच्यासाठी डिश घेऊन आलेली आहे, साबुदाणा फ्राईज. खूप मस्त झाली होती आणि त्यात मी शा आपल्या शेंगदाण्याचं कूट घालणार नाही आहे, त्यामुळे मग तर ही आपल्या शरीरासाठी खूपच हेल्दी आहे. आणि चला तर सांगते मी कशी केली होती. मी पाच सहा तास अर्धा किलो मी शाबू भिजू घातला होता, जास्त पाणी घातलं नव्हतं. हिरवी मिरची घेतलेली आहे मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट पाहिजे असेल तर तिखट जास्त टाकू शकता. याच्यात मी पाव किलो बटाटे उकडून घेतले होते आणि पाव किलोच्या वर थोडेसे असतील आणि ते खिसून घेतले तर जेणेकरून छान मिक्स व्हावे, तर कारण बटाट्याचे तुकडे राहू नयेत त्याच्यात म्हणून मी खिसून घेतलेले आहेत. आणि हे असं एवढे माझं खिसून झालेले आहेत बटाटे. त्याच्यात मीठ टाकायचं आणि हे पहा आता जे आपले वडे का फुटतात ते सांगते, कारण की आपण हे छान कुस्करून घ्यायचं असतं. मी एकदम कुस्करून छान घेतलेले आहे की आपण जर शाबूचं जास्त पाणी टाकलं तर शाबू पा पाणी पितो आणि मग त्यामुळे वडे किंवा हे फ्राईज करत असताना त्या पाण्याची वाफ होते आणि ती कुठून तरी बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करते, त्यामुळे प्रेशरने बाहेर येते म्हणून वडा फुटतो. तर मैत्रिणींनी काय करायचं की भिजू घालताना शाबू कमी शाबूत कमी पाणी टाकायचं. दुसरी गोष्ट, हे ज्यावेळेस आपण वडा करताना किंवा हे फ्राईज करताना जे आपण मिक्स करत असतो त्यावेळेस एकदम खूप हाताने छान मिक्स करून घ्यायचं. जर नाहीच झालं तर आपले जे जे आपला कांदा किंवा टोमॅटोसाठी आपण चॉपर येतं ते दोरीचं असतं, ते ऑनलाईन ते मिळतं बघा, ते जर वापरलं आणि त्या चॉपरमध्ये जर आपण हे शाबू जरा फिरवून घेतला किंवा मिक्सरवर एक थोडंसं फिरवला, जास्त नाही फिरवायचं, आपण त्या शा प्रत्येक शाबूला क्रॅक गेला पाहिजे जेणेकरून ती वाफ बाहेर पडता यावी अशी थोडंसं आपण त्या चॉप चॉपरमधून फिरवून घ्यायचं. मी इथे चॉ चॉपरमधून नाही फिरवलेले, एकदम हाताने छान असं मिक्स करून घेतलेले. पण सुरुवातीला तुम्ही करत करणार असाल तर चॉपरनेच करा. एकदा छान आपल्याला हात बसला की हाताने सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊ शकतो. आता आणि मग मी असे त्याचे लांब लांब फ्राईज करून घेतले आणि तळून घेत आहे. तसं तर शाबूचे वडे किंवा आपण खिचडी किंवा थालपीठ असे बरेच प्रकार करत असतो, पण हा वेगळा काहीतरी आणि त्यात आपण कूट घातलेलं नाही आहे, त्यामुळे एक तर अजून शरीराला छान असं आणि गडबड जर असेल किंवा आपले शेंगदाणे भाजलेले नसतील उपवासासाठी, म्हणजे कधी कधी आपण हात कूटमध्ये घालतो आणि ते उपवासाला चालत नाही का इतर भाजी करताना ते, मग अशा वेळेस आपल्याला ते उपवासाला चालत नाही कूट, मग अचानक जर करायचं झालं तर आपण हे करून खाऊ शकतो किंवा कोण आलं तर अचानक आपण हे देऊ शकतो क करून. आणि आपण नारळाची चटणी तर करतोच. एकदम छान रेसिपी झाली होती, सर्वांना आवडली. मुलाला तुम्हाला नक्कीच ही हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर करून पहा उद्याच. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहिलेही रेसिपीचे व्हिडिओ आणि बागकामाचे पण व्हिडिओ पहा आणि भरभरून प्रतिसाद द्या. धन्यवाद.